येणाऱ्या गरमीसाठी जर कॉटनच्या साड्या शोधत असाल आणि त्या पण आपल्या बजेटमध्ये आपल्या आवडत्या रंगानुसार ब्लाऊजसहित आणि एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशनसहित हव्या असतील तर आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण म्हणजे एखादी साडी कॉटनची घेतल्यानंतर ती आपल्या अंगावरती कशी दिसेल, त्याच्यावरती ब्लाऊज कुठला छान वाटेल आणि याच्यामध्ये प्रिंट किंवा एखाद्या फ्लॉवरची डिझाईन किंवा व्यवस्थित वेगवेगळ्या प्रिंट असेल तर त्या कशा दिसतील, कलर कॉम्बिनेशन कसं असेल, तर हे इथे तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं गेलेलं आहे. मीनू आणि केसरिया साडीचं हे कॉम्बिनेशन एकदम 100% कॉटन आणि अंगाला न टोचता एकदम मऊ लुसलुशीत आणि अंगाला परफेक्ट चापून चुपून बसणाऱ्या या साड्यांचं कॉम्बिनेशन आहे. तर नेहमी गरमीमध्ये काय होतं, साड्या घातल्यानंतर इरिटेट होतं आणि गरमीमुळे ते अंगाला टोचत राहतात. 24 तास साडी घालून बसणं तर मुश्किल आणि एखादं फंक्शन असेल, लग्न असेल किंवा एखादा पार्टी असेल तर साडी एखादी टोचणारी वगैरे घातली तर एकदम त्रास होतो. त्यापेक्षा या 100% कॉटनच्या साड्या आणि फक्त 200 रुपयेमध्ये तुम्हाला इथे कलर कॉम्बिनेशन सहित आणि सुंदर अशा अवेलेबल आहेत. तर एका साडीत एक सुंदर कलर आणि एकदम उठून दिसणाऱ्या चार चौघामध्ये चार चांद लावतील अशा एकदम सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आहे. तर इथे ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्या आहेत या आणि या मीनू आणि केसरिया साडीचं कॉम्बिनेशन सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, लोकांची पसंती झालेलं आहे, याला खूप पसंती मिळत आहे या साड्यांना, कारण यांचे आकर्षक कलर आणि दिसायलाच एवढ्या सुंदर आहे की त्या 200ची साडी ही 2000ला वाटते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.